समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता मिळाली असली तरी समाजात त्याबाबत अद्यापही स्वीकृती नाही. आजही समाज समलैंगिक नात्यांना मान्य करत नाही. त्यामुळे त्यातून अशा काही घटना घडतात ज्या सर्वांना विचार करायला लावणाऱ्या असतात. आता पंजाबमधील तरनतारण येथे असाच एक प्रकार सध्या चर्चेत आहे. येथे एक तरुणी तिच्या लग्नाच्या फक्त चौदा दिवसांपूर्वी आपल्या प्रेयसीसोबत पळून गेली. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार मुरादपुरा परिसरात राहणाऱ्या एका कामगार कुटुंबातील मुलगी लखविंदर कौरचे लग्न चौदा जानेवारीला होणार होते. तिचे खदूर साहिब येथील एका तरुणाशी लग्न ठरले होते. कुटुंबाने लग्नाची तयारी पूर्ण केली होती. कन्यादानपासून हुंड्यापर्यंत सर्व काही कर्ज काढून जमवण्यात आलं होतं. लग्नाच्या पत्रिका देखील छापण्यात आल्या होत्या. घरात उत्साह आणि आनंदाचे वातावरण होते. दरम्यान लखविंदर कौरची मैत्रीण सुनीताने एक घोषणा केली, ज्यामुळे संपूर्ण कुटुंब हादरून गेले. स्वतःला रता म्हणवणारी आणि पुरुषांसारखे कपडे घातलेली सुनीता स्पष्टपणे म्हणाली की ती लखविंदरचं लग्न होऊ देणार नाही. तिने दावा केला की ती आणि लखविंदर एकमेकांवर प्रेम करतात आणि समलैंगिक विवाह करू इच्छितात. सुरुवातीला लखविंदरची आई मनजीत कौर यांनीही केवळ मैत्री समजून याकडे दुर्लक्ष केलं. पण चोवीस डिसेंबरच्या सकाळी सर्व काही बदलले. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सुनीता लखविंदर कौरला सोबत घेऊन गेली आणि दोघेही अचानक घरातून गायब झाले. कुटुंबाने नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांकडे शोध घेतला, पण त्यांचा कोणताही पत्ता लागला नाही. त्यांच्या मुलीच्या बेपत्ता होण्याने पालकांची चिंता वाढली आणि त्यांना सामाजिक बदनामीची भीतीही वाटत होती. त्यानंतर मनजीत कौर यांनी पोलीस तक्रार दाखल केली, ज्यामध्ये सुनीता यांनी तिच्या नातेवाईकांशी संगनमत करून लखविंदरला पळवून नेल्याचा आरोप करण्यात आला. तिने सांगितले की तिच्या मुलीचे लग्न मोडल्याने कुटुंबाची सामाजिक प्रतिष्ठा डागाळली गेली आहे आणि त्या न्याय मागत आहे.